आपल्या उत्तरेमध्ये आपण म्हणतो की काही एक प्रबोधन घडलं, म्हणजे पाश्चात्य सत्ता आल्यानंतर आपला जेव्हा परिचय झाला युरोप वगैरे लोक मधल्या लोकांशी, वेगवेगळ्या राष्ट्रांशी, तिथले विचार प्रवाह आपल्याकडे आले, तिथल्या नवीन संस्था आपल्याकडे इंट्रोड्यूस झाल्या. तर दक्षिणेत काय घडलं तर आपण कधी विचार करतो का? दक्षिणेत काहीतरी घडलं असेल ना, म्हणजे आपण हे गृहीत धरूयात की घडलं आणि नक्कीच घडलेलं आहे ते, तर त्याला जबाबदार कोण? तर ती सगळी प्रक्रिया तंजावरच्या राजांनी सुरू केलेली आहे. ते असं म्हणायचे लोकमान्य टिळक की स्वराज्य म्हणजे आमचा राजकीय मोक्ष आहे. तसं शाहू महाराजांच्या महाराजांचं जे काही करणं आहे ते वेगळ्या भाषेत मांडण्यात झालं तर मी असं म्हणेन की शाहू महाराजांना सामाजिक मोक्ष पाहिजे होता. नमस्कार, मी sadanandmore, Maharashtra मंथनमध्ये आपणा सर्वांचं स्वागत करतो. आपण छत्रपती शाहू महाराजांच्या संदर्भात चर्चा करत होतो आणि ती चर्चा आज आपल्याला पुढे न्यायची आहे. आणि विषय अर्थातच वेदोक्त चळवळ वगैरे वगैरे, क्षात्र जगद्गुरू, शाहू महाराजांनी केलेल्या सामाजिक सुधारणा इत्यादी इत्यादी. तर आपल्याला असं दिसतं, आपण थोडा वेगळ्या दृष्टिकोनातून विचार करूयात, वेगळ्या अँगलनी विचार करूयात की व्यक्ती असतो आपण सगळे, प्रत्येक म्हणजे कलेक्टिव्हली नव्हे, एक माणूस ही एक व्यक्ती असते, इतरांपेक्षा वेगळी असते आणि साहजिकपणे तिची पहिली बांधिलकी ही स्वतःशी असते. स्वतःचं संरक्षण करणं, स्वतःच्या हितसंबंधाचं रक्षण करणं वगैरे वगैरे वगैरे, त्याला आपण सेल्फ इंटरेस्ट वगैरे म्हणू शकतो. पण त्याचं प्रत्येक प्रत्येक व्यक्तीचं स्वतःशी एक नातं असतं. आता ह्या नात्यावरती लौकिक जीवनामध्ये कसा भर दिला जातो हे जर सांगायचं असेल तर त्यासाठी उदाहरण सांगतो तुम्हाला. अर्थशास्त्राचं गृहीतच असं आहे की माणूस हा स्वार्थी प्राणी आहे, म्हणजे सेल्फ इंटरेस्ट सांभाळणारा, सेल्फिश असा तो प्राणी आहे. आणि मग तिथून पुढं सगळं ते शास्त्र उभं राहतं. ते जर गृहीत बाजूला केलं आपण तर ते शास्त्रच उभं नाही राहणार. आता अध्यात्माच्या बाबतीमध्ये आपल्याला काय तसं म्हणता येतं का? निश्चितपणे असं आहे की अध्यात्मात सुद्धा व्यक्तीला स्वतःच्या उद्धाराची, म्हणजे आपण त्यासाठी वेगवेगळे शब्द वापरू शकतो वेगवेगळ्या परंपरांना अनुसरून, म्हणजे मोक्ष, निर्वाण, इमॅन्सिपेशन, लिबरेशन असे ते शब्द आहेत. निश्चितपणे त्याची काळजी असते व्यक्तीला आणि त्यासाठी त्या व्यक्तीचे प्रयत्न सुरू असतात एका बाजूला. तर ही स्वतःची बांधिलकी आहे. तर दुसऱ्या बाजूला तो ज्या लोकांच्या मध्ये वावरतो त्यांच्याशी सुद्धा त्याचं काही एक नातं असतं, लक्षात घ्या. स्वतःशी नातं असतं, इतरांशी असतं. सगळ्यात जवळचे म्हणजे त्याचे कुटुंबीय असतात, लहानपणापासून ज्यांच्यात तो वाढतो वगैरे वगैरे. आणि मग उत्तरोत्तर त्याचं वर्तुळ मोठं होत जातं. आणि काही लोक मग काय करतात, कुणी राजकारणात पडतं, कुणी समाजसेवेत पडतं आणि त्यांचं वर्तुळ अधिक विस्तारत जातं. कुणी उपदेश करतं लोकांना. आणि मग आपल्याला असं दिसतं की त्याचं दुसरं एक कार्य बनतं त्या माणसाचं, तिला आपण लोकोद्धार म्हणूयात. म्हणजे आत्मोद्धार आणि लोकोद्धार हे आपल्याकडची भाषा वापरतो मी. आणि मग याच्यामध्ये कसं होतं कधी कधी की अगदी म्हणजे हे कसं व्यापक होतं, म्हणजे त्याचा मेळ कसा घालतो, तर राजा असतो, राजाला आत्मोद्धाराची नक्कीच त्याला वाटत असणार की आपल्याला एक चांगली गती मिळावी, हे वाटणार त्याला निश्चितपणे. पण त्याला असंही वाटणार, वाटलं पाहिजे म्हणजे की त्याची जी प्रजा आहे त्या प्रजेमध्ये अनेक लोक आहेत, त्या लोकांना सुद्धा त्याच्याप्रमाणेच आत्मोद्धार करता यावा. तर हे हे सुद्धा त्याचंच कार्य आहे. म्हणजे तो राजाच्या लोकोद्धाराचा भाग आहे. त्याच्या प्रजेनी प्रत्येकाने त्यातल्या लोक आत्मोद्धार करावा, आपला आपला उद्धार करावा, हे पाहण्याची जबाबदारी परत राजाची आहे. म्हणजे राजाचं काम लोकोद्धार जे आहे त्याच्यात ते मोडतं. आणि मग एकूण लोकोद्धार म्हणजे ऐहिक जग आणि पारलौकिक जग असं म्हणतो आपण, त्या दोघांच्या संदर्भात त्याचं कर्तव्य आहे असं निदान पूर्वीच्या राजांचा समज होता. आणि आता हे जे घराणे आहे कोल्हापूरच्या, ते भोसल्यांचं घराणं आहे, शेवटी शिवाजी महाराजांच्या शहाजीराजांच्या वंशातले ते लोक आहेत. तर तसंच शहाजीराजांची दुसरी शाखा कल्पना आहे आपल्याला तंजावरला राज्य करत होती, ते व्यंकोजी राजा वगैरे वगैरे. तर ते राजे सुद्धा असे ज्यांना आपण एनलायटेड किंग म्हणू शकतो आपण. म्हणजे प्लेटोनं ज्या प्रकारच्या राजाची कल्पना वगैरे केली होती त्याच्या मागे पुढे जवळपास जाऊ शकणारे तिथे ते लोक होऊन गेले त्यातले काही, तर ते शहाजी राजे, सरफोजी राजे इत्यादी इत्यादी इत्यादी. तर मुद्दा असा आला की त्या लोकांना लोकोद्धाराचीही काळजी होती, पण त्यासाठी त्यांनी खूप सुधारणा नवीन पद्धतीच्या सुद्धा केल्या. म्हणजे उदाहरणार्थ प्रिंटिंग प्रेस त्यांनी तिथे आणण्याचा प्रयत्न केला, त्यांनी खूप मोठं वाचनालय तयार केलं, आणखीन वेगवेगळे उपक्रम राबवले आपल्या राज्यामध्ये. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा जो अजून महाराष्ट्रातल्या लोकांना कळत नाही, महाराष्ट्रातले अभ्यासक नीट अभ्यास करत नाही असा माझा सरळ सरळ आरोपच आहे, काही म्हणा मला. चला, साधा मुद्दा असा आहे की जसं तिकडे आपल्या उत्तरेमध्ये आपण म्हणतो की काही एक प्रबोधन घडलं, म्हणजे पाश्चात्य सत्ता आल्यानंतर आपला जेव्हा परिचय झाला युरोप वगैरे लोक मधल्या लोकांशी, वेगवेगळ्या राष्ट्रांशी, तिथले विचार प्रवाह आपल्याकडे आले, तिथल्या नवीन संस्था आपल्याकडे इंट्रोड्यूस झाल्या आणि मग एक आपण त्यांच्या चौकटीत किंवा त्यांच्या संदर्भात त्यांच्या प्रकाशात आपल्या विचारांचं परीक्षण करायला लागलो, मूल्यमापन करायला लागलो, आपल्या संस्थांचं मूल्यमापन करायला लागलो, त्याच्यात जाती संस्था वगैरे वगैरे आली आणि ही जी प्रक्रिया सुरू झाली तिला आपण प्रबोधन म्हणतो, रेनेसा म्हणतो.
मग आपल्याला माहिती आहे की आपण असं म्हणतो की बंगालमध्ये सुरू झालं, मग ते राजा राममोहन राय वगैरे वगैरे महाराष्ट्रामध्ये आलं. पण तिथं कळीचा मुद्दा काय आहे की पाश्चात्य विद्या ही त्या ठिकाणी एक निमित्त ठरलं म्हणा, काही म्हणा. सो दक्षिणेत काय घडलं तर आपण कधी विचार करतो का? दक्षिणेत काहीतरी घडलं असेल ना, म्हणजे आपण हे गृहीत धरूयात की घडलं आणि नक्कीच घडलेलं आहे ते, तर त्याला जबाबदार कोण? तर ती सगळी प्रक्रिया तंजावरच्या राजांनी सुरू केलेली आहे दक्षिणेमधली. महाराष्ट्राच्या लोकांना अजून नीट कळलेलं नाही, त्यांना त्याची जबाबदारी वाटत नसेल कदाचित, ते म्हणतील झालं आपल्याला आता काय घेणं देणं आहे. तर त्या दृष्टीने लोक पाहत नाहीत आपले. मग त्यांनी काय केलं, त्यांनी प्रजेसाठी, प्रजेच्या उद्धारासाठी प्रजेला सज्ञान करणं, सुविद्य करणं हे राजाचं काम आहे ना. म्हणून त्यांनी स्वतः पुस्तकं लिहिली, प्रकाशित केली. तर त्यातलं एक पुस्तक म्हणजे दोन पुस्तकं सांगतो तुम्हाला की दुसऱ्या भाषेतून मराठीमध्ये अनुवाद केलेली. त्यातलं एक पुस्तक कोणतं आहे म्हणजे संस्कृत भाषेतून अनुवाद केलेले अर्थात अर्थात त्यांनी पाश्चात्य भाषांची भाषांतरं केली, हा वेगळा मुद्दा तिथल्या ग्रंथांची. तर एक त्यांनी ग्रंथ जो निवडला तो होता कौटिल्याचं अर्थशास्त्र. डायरेक्ट नव्हे, तो शास्त्रीय विषय झाला. त्यांनी त्या अर्थशास्त्र ग्रंथावरती किंवा एकूणच चंद्रगुप्त कौटिल्य यांच्या त्या संबंधावरती एक नाटक नंतरच्या काळामध्ये विशाखा दत्ताने लिहिलेलं मुद्रा राक्षस, त्याचा अनुवाद केला आणि तो मराठीत केला, तो तमिळमध्ये केला, कारण त्यांची अनेक म्हणजे प्रजा तमिळ वगैरे सुद्धा होती. आणि त्याचं त्यांनी काय कारण दिलं की माझ्या प्रजेला लौकिक जीवनातही यश मिळालं पाहिजे आणि मुद्रा राक्षस किंवा एकूण कौटिल्याचं तत्वज्ञान जे आहे ते लौकिक जीवनातल्या गोष्टी शिकवतं, तर ते कर्तव्य आहे त्या राजाचं. हा झाला एक मुद्दा. आणि दुसरा मुद्दा आहे की हे झालं ऐहिक जीवनाचं, लौकिक जीवनाचं. पारलौकिकाचं काय? आता आपण सेक्युलर राज्यामध्ये असणारे लोक आहोत, आपण म्हणतो की त्या त्याचं त्यांनी पाहावं, त्याचा राज्याशी काही संबंध नाही, तो खाजगी मुद्दा आहे, कोणाचा धर्म काय आहे तो चार भिंतीत वगैरे वगैरे. तर प्रत्यक्षात लोक हे किती ऐकतात पाळतात हे मला माहीत नाही. पण या राजांना असं वाटलं किंवा पूर्वीच्या परंपरेतल्या राजांना असं वाटतं की ही सुद्धा जबाबदारी आहे आपली की प्रजेला त्यासाठी सुद्धा योग्य ती साधनं, योग्य ती सामग्री उपलब्ध करून द्यायची.
हे कृष्ण मिश्र नावाचा पंडित होऊन गेला.
आणि त्यांनी नाटक लिहिलं होतं, म्हणजे तत्वज्ञान, विशेषतः वेदांत तत्वज्ञान, त्याच्यावरती आधारलेलं नाटक त्यांनी लिहिलं होतं की आत्मोद्धार करतो असं म्हणणारी कोणती कोणती दर्शनं आहेत, मग प्रत्येक दर्शन दुसऱ्या दर्शनाच्या अपेक्षा मी कसा भारी वगैरे वगैरे सांगायचा प्रयत्न करत असतो. म्हणजे दर्शन म्हणजे त्याचे पाठीराखे, त्याचे समर्थक, त्यांचे एक्सपोनंट्स. तर मग त्यांनी तशा पद्धतीने पात्र योजना केली आणि असं शेवटी दाखवून दिलं निष्कर्षवादा की वेदांत हे सर्वश्रेष्ठ दर्शन आहे आणि त्याच्यातून तुम्हाला मोक्ष मिळू शकेल.
वगैरे वगैरे. तर राजांनी प्रबोध चंद्रोदय हे नाटक सुद्धा मराठीमध्ये, तेलुगूमध्ये वगैरे वगैरे आणलं. म्हणजे मुद्दा काय सांगायचा की प्रजेचा ऐहिक कल्याण झालं पाहिजे, प्रजेचं पारलौकिक कल्याण झालं पाहिजे. म्हणजे खऱ्या अर्थाने प्रजापालन केलं राजाने अशी त्यांची धारणा होती. पण ते झालं प्रजेचं, लोकांचं, आपलं काय? राजा तितका वेळ देऊ शकत नाही कर्मकांडामध्ये किंवा आध्यात्मिक साधनेमध्ये, योग साधनेमध्ये. आपल्याला ती एक गोष्ट माहिती आहे की थोरले माधवराव पेशवे याचा बराच वेळ अशा पद्धतीने पूजापाठात वगैरे जायचा. तेव्हा मग रामशास्त्री प्रभुणे यांनी त्यांच्या निदर्शनास आणून दिलं की बाबा तुम्ही राजेच आहात एक प्रकारचे, त्याच्यामुळे तुम्हाला इतका वेळ इथं द्यायचं काही कारण नाही. तर हा मुद्दा असतो. तर शाहू छत्रपतींच्या बाबतीत सुद्धा आपल्याला असं दिसतं की त्यांना एक आध्यात्मिक बैठक होती, जसं त्या तोफखान्यांनी सांगितलेलं आहे, आणि त्यांची ती एक साधना चालू असायची. आणि इकडे प्रजेसाठी काहीतरी आपल्याला करता आलं पाहिजे, पण प्रजेसाठी करायचं म्हणजे दोन्ही गोष्टी आल्या, प्रजेचं प्रजेचं लौकिक कल्याणही सांभाळायचं आणि इथेही दुसऱ्या बाजूने पारलौकिक कल्याण वगैरे वगैरे वगैरे. तर मग अशा परिस्थितीमध्ये जेव्हा त्यांना पहिल्यांदा वेदोक्ताचा झटका बसला, म्हणजे तिथे आपण परत येतोय मागे, तर त्यावेळेला त्यांची अवस्था काय झाली असेल, म्हणजे व्यक्ती म्हणून परत, म्हणजे हे उघडच मुद्दा आहे ना की आपल्याला वेदांचा अर्थ नाही, अधिकार नाही, याचा अर्थ असा की आपल्याला ज्यांना आहे अधिकार त्यांच्या इतकी साधना नाही करता येणार परमार्थाची, त्यांच्या इतकी अनुकूलता आपल्याला नाहीये, हा त्याच्यावर मुद्दा आला ना, लक्षात घ्या. मग अशा वेळेला काय करणार ते? तर मी तुम्हाला नेहमी सांगतो की हे दोन जे महत्त्वाचे राजे होऊन गेले, एक म्हणजे बडोद्याचे सयाजीराव महाराज आणि shahumaharaj, हे दोघेही तुकाराम महाराजांचे अभंग नेहमी वाचित असायचे. तर त्यावेळेला खूप विषण्ण होऊन ते तुकाराम महाराजांचे अभंग वाचत होते आणि त्यांना तो अभंग मिळाला की बरे देवा kunabi केलो नाहीतर दंभे असं तो मेलो. आणि मग त्यांना वाटायला लागलं की अरे तुकाराम महाराजांसारखा एवढा श्रेष्ठ आध्यात्मिक उन्नतीच्या शिखरावरती पोहोचलेला माणूस, पण त्यांच्यावर सुद्धा असा प्रसंग आणला लोकांनी, तर आपण काय त्या क्षेत्रात असे नाही आहोत एवढे श्रेष्ठ, असं म्हणून त्यांनी स्वतःच्या मनाचं एक समाधान करून घेतलं. म्हणजे ते तुकोबांची त्यांना तिथे मदत झाली. आणि हे त्यांनी कोणाला, हे मला काय करायचं मार्ग आहे, तर हे त्यांनी स्वतः तोफखान्यांना सांगितलेलं होतं आणि तोफखान्यांनी लिहून ठेवलं, लक्षात घ्या. आणि मग त्यांना एक तुकोबांच्याकडनं आत्मशांतीचा एक मार्ग सापडला. आणि त्याच्यापेक्षा पुढची गंमत तर खरी पुढे आहे की लोकोद्धाराचा सुद्धा मार्ग ज्याला म्हणता येईल तोही त्याच्यामध्ये आहे ना. तो कसा? तर असंच गाथा चालत असताना त्यांना जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले तोची साधू ओळखावा देव तेथेची जाणावा, हा अभंग त्यांना आढळला आणि तिथे थांबले ते. आणि त्यांच्या असं लक्षात आलं की हा अभंग एक व्यक्ती म्हणून आपण नक्कीच हे करू शकतो, पण व्यक्तीला मर्यादा असतात, म्हणजे व्यक्तीकडे साधन सामग्री किती असणार आहे, रिसोर्सेस किती असणार आहे साध्या व्यक्तीकडे म्हणजे. पण ज्यावेळेला ती व्यक्ती सत्ताधारी असते राजा असते तेव्हा तिच्याकडं साधन सामुग्री असते भरपूर, आणि तिच्या कक्षेमध्ये म्हणजे ज्यांची त्यांनी काळजी करावी अशी फार मोठी संख्या असते. तर त्या संख्येचं म्हणजेच प्रजेचं सुद्धा अशा प्रकारे आपल्याला कल्याण करायला पाहिजे आणि त्यासाठी आपण हे तत्व तिथे राज राजनीतीला, राजकारणाला, कारभाराला लागू केलं पाहिजे. मग आता ते कसं करायचं, परत तो मुद्दा आला. आणि मग तिथे तसंच दिसलं ना, ती विषमता रिफ्लेक्ट झालेली आहे त्या समाजामध्ये, कोल्हापूरच्या, भारताच्याच खरं म्हटलं तर, पण त्यांची सत्ता कोल्हापूरपुरती, करवीर संस्थानापुरती. आणि मग तिथे त्यांनी पाहिलं की अरे जी जे लोक आपल्या वेगवेगळ्या हक्कांच्या पासून वंचित झालेले आहेत त्यांना आपण त्यांचे हक्क दिले पाहिजे. मग ते धार्मिक क्षेत्रातले असतील, ते सामाजिक आर्थिक क्षेत्रातले असतील. आणि तिथे ती राखीव जागांची कल्पना आली की ज्यांची उन्नती झालेली नाही आहे आणि ज्यांची फार झालेली आहे त्याच्यामुळे त्या दोघांच्या स्पर्धा होऊ शकत नाही, तर ज्यांची उन्नती झालेली नाही त्यांना विशेष काही एक सवलती द्यायच्या, त्यांना विशेष पद्धतीने प्रोत्साहन द्यायचं आणि मग इतकं द्यायचं की जेणेकरून ते उन्नती झालेल्या लोकांच्या बरोबरीने येतील आणि त्यांच्याशी स्पर्धा करू शकतील. एकदा ते त्या पोझिशनला आले, स्पर्धा करू लागले की मग काही कारण नाही ना तशा प्रकारच्या जागा वगैरे ठेवायचं. आणि मग त्यांनी ती प्रक्रिया आपल्या संस्थानामध्ये राबवायला सुरुवात केली. आणि या संदर्भात त्यांचीच एक कथा आहे ना, त्यांची कथा काय आहे की एक घोडा अगं मस्त अगदी त्याला काय म्हणूयात आपण, त्याला रोजचा रोज खायला प्यायला मिळतं, तोबरा भरपूर वगैरे, त्याला तोबरा म्हणतात घोड्याच्या त्या खाद्यपदार्थाला, ते ठेवण्यात येतं कुठेतरी असं त्याच्या तोंडाला बांधून, आणि तो धष्टपुष्ट असतो, तो पळू शकतो वेगानं. आणि त्याच वेळेला त्याच वेळेला एक मरतुकडा घोडा आहे की ज्याला काही नाही आहे खायला प्यायला, आणि त्या दोघांची जर शर्यत लावली कोण जिंकणार? उघड आहे. म्हणजे अलीकडच्या भाषेचा वापर करायचा झाला तर लेव्हल प्लेईंग म्हणजे ज्याला म्हणतो आपण, असं फील्ड पाहिजे, असं क्षेत्र पाहिजे, समतल ज्याला म्हणूया, मग ते होऊ शकतं. तसा तो मुद्दा आहे. आणि म्हणून त्यांनी त्या प्रजेला हक्क दिले पाहिजेत. मग तिथे त्यांनी राखीव जागांची कल्पना आणली आणि मग आपण बघतो पुढे काय झालं वगैरे वगैरे ते. म्हणजे मग उदाहरणार्थ कसं होतं की वंश परंपरागत एक वतन होतं, कुलकर्णी वतन, गावोगावी कुलकर्णी लागायचे आणि ते ब्राह्मण समाजातले असायचे, आपली जी जातीनिविष्ट समाजरचना आहे त्याप्रमाणे. मग त्यांनी असं केलं की नाही आता हे तसं नाही चालायचं, तिथे स्पर्धा होऊ देत आणि तिथे मग काही लोकांना परत राखीव जागा असू देत की ज्यांना एरवी नोकरी मिळाली नसती. तर असा तो त्यांचा प्रवास झाला. म्हणजे आणि खरं म्हणजे मुद्दा असा आहे की जेव्हा तुम्ही प्रजेसाठी काहीतरी कराल, राजा या नात्याने तुमचं कर्तव्य कराल, त्याच्यातनं मिळणारं जे काही पुण्य, आता ज्याला पाप पुण्यावरती विश्वास आहे नाही हा मुद्दा वेगळा, पण कर्तव्य तर त्यांनी केलं, त्याचं पुण्य मिळणार ना त्या राजाला, लक्षात घ्या. कर्तव्य प्राप्तीचं समाधान तर वैयक्तिक मुद्दा झाला, मानसिक, पण ते पुण्य मिळणार.
म्हणून तो राजाच्याच कामाचा भाग आहे. म्हणजे तिथे लोकोद्धार पण आला. म्हणजे अशा पद्धतीने आत्मो त्या लोकोद्धाराचा उपयोग आत्मोद्धाराला सुद्धा होऊ शकतो. तर हा जो सगळा मुद्दा आहे तो सगळा मुद्दा भगवद्गीतेमध्ये आलेला आहे. आणि तिथे श्रीकृष्णाने लोकसंग्रह नावाची कल्पना फार महत्त्वाची मांडली. नंतरच्या काळामधल्या भाष्यकारांनी लोकसंग्रह ही कल्पना जेवढी गंभीरपणे घ्यायला पाहिजे होती तेवढी घेतली नाही. त्यांनी परत आत्मोद्धाराकडेच जास्त लक्ष दिलं आणि मग मोक्षप्राप्तीसाठीच भगवद्गीता वगैरे आहे. तर तसं गीतेला अभिप्रेत नाही. गीता ही राजर्षींच्या परंपरेतनं आलेली आहे, ही राज्यकर्त्यांच्या परंपरेतनं आलेली आहे. आणि म्हणून ते क्षत्रियाचं जे कर्तव्य आहे प्रजापालन वगैरे वगैरे ते तिथे महत्त्वाचं आहे. ते सोडून मोक्ष साधना नाही करायची आहे. मग तिथे लोकसंग्रहाची कल्पना येते. आणि कोण होऊन गेले पूर्वीच्या काळामध्ये अशा प्रकारचे लोकसंग्रह करणारे राजे, म्हणजे ॲट the same time आत्मोद्धाराची किनार न सोडता तिथं जनकाचं नाव येतं. जनकादया म्हणजे जनक इत्यादी ते कोणते कोणते राजे आहेत ते तुम्हाला महाभारतात पाहायला मिळेल, पण एक उदाहरण म्हणून तिथं जनकाचं राज्य नाव घेतलेलं आहे जनकाचं. तर जनक त्या प्रकारे म्हणजे जरी त्याला आत्मज्ञान झालं, त्याचा उद्धार झाला म्हणजे संपलं का, मग त्याने सगळं उपरणं झटकून चला आता मी चाललो, माझ्या आत्मानंदात मी मग्न राहील, असं करायचं का? तर तसं नाही करायचं. तर त्यांनी ते कर्म करत राहायचं जे त्याचं जे त्याचं कर्तव्य आहे प्रजेच्यासाठी वगैरे वगैरे वगैरे. तर तो लोकसंग्रह आणि मग त्याचं जास्तीत जास्त विवेचन पुढच्या काळामध्ये त्याला सेंट्रल म्हणून केलं लोकमान्य टिळकांनी. गीता रहस्यामधली मुख्य कल्पना कोणती आहे? लोकसंग्रहाची आहे. तर हे जे काही आहे ना, हा एक डिस्कोर्स त्या काळात तयार होत होता. म्हणजे तुम्हाला सांगतो की हे जे दोन kshatriya राजे होते आपले, सयाजीराव आणि shahumaharaj, या दोघांची मी तुम्हाला त्या संदर्भात नाव सांगत होतो. तर तुम्हाला सयाजीरावांच्या भाषणातून तुम्हाला दिसून येतं की आम्ही जनकाच्या परंपरेतले आहोत, राजर्षींच्या परंपरेतले आहोत. म्हणजे त्याचा अर्थ काय झाला? त्याचा अर्थ आम्ही लोकोद्धार आणि आत्मोद्धार ह्या दोन्ही ट्रॅकवरती चालणार. आणि आम्ही कितीही उन्नत झालो त्या ट्रॅकवरती आत्मोद्धाराच्या, कारण ते परत आम्हाला बाकीच्यांच्यापेक्षा सोपं आहे. परत मुद्दा साधन सामग्रीचा असतो ना, तर आम्ही ते नाही सोडणार. हा जो मुद्दा म्हणजे ज्ञानोत्तर कर्म वगैरे वगैरे, तर ते काही त्या स्टेपपर्यंत पोहोचले असा काही मी दावा करत नाही, पण त्यांचा प्रवास त्या दिशेने चालू होता हे मला सांगायचं आहे. आणि म्हणून ते जे म्हणत होते, मी मागच्या वेळेला त्या मागच्या व्हिडिओमध्ये ते उद्धृत केलं तोफखान्यांचं वचन, की विवेक चुडामध्ये मध्ये चुडामणीमध्ये जी काही अध्यात्माची टप्पे सांगितलेले आहेत, जी साधनं सांगितलेली आहेत, ती साधनं shahumaharaj साधण्याचा प्रयत्न करत होते. हा मुद्दा आपण समजून घेतला पाहिजे.
म्हणजे जसं लोकमान्य टिळक एका बाजूला त्यांच्या पद्धतीने ते अध्यात्म निश्चितपणे शंभर टक्के आहे आणि त्याचबरोबर राजकारण आहे देशासाठी, देशबांधवांसाठी, त्यांच्या स्वातंत्र्यासाठी तुरुंगवास वगैरे भोगणं आहे, तर तो एक जसा तिकडे मुद्दा आहे तसा यांच्या बाबतीत सुद्धा हा मुद्दा आहे. आपल्याला विसरता विसरता कामा नये. स्वराज्य मिळवणं ही जशी एक साधना आहे आणि आध्यात्मिक साधना मानायची आहे. ते असं म्हणायचे लोकमान्य टिळक की स्वराज्य म्हणजे आमचा राजकीय मोक्ष आहे. म्हणजे आपली मोक्षाची कल्पना सामाजिक आध्यात्मिक मोक्षाची असते. ते म्हणाले मी माझी साधनाच आहे. लोक त्यांना विचारायचे, अहो तुम्ही काय दिसत नाही कर्मकांड करताना अमुक तमुक इत्यादी. त्याच्या म्हणजे नाही, मी हे जे करतो ते साधनाच आहे. तसं शाहू महाराजांच्या महाराजांचं जे काही करणं आहे ते वेगळ्या भाषेत मांडण्यात झालं तर मी असं म्हणेन की शाहू महाराजांना सामाजिक मोक्ष पाहिजे होता आणि म्हणून त्यांनी मग ते जे का रंजले गांजले हे तुकोबांचं वचन गृहीत धरून त्या पद्धतीने लोकांचा लोक म्हणजे कारभार पाहायला सुरुवात केली. हे जर आपण समजून घेतलं तर आपल्याला shahumaharaj समजू शकतील. नाही तर आपलं ठरलेलं आहे की shahumaharaj विरुद्ध लोकमान्य टिळक ह्यांचं द्वंद्व आपल्या डोक्यात, आणि ते राजकारणातल्या लोकांना फार सोपं असतं ना, कोणाचं तरी नाव घेऊन त्याच्या मागे जायचं आणि बाकीच्या गोष्टी सोप्या असतात, कारण हे काही सगळ्या लोकांना माहिती नसतं. मी ज्या पद्धतीने तुम्हाला हे सगळं सांगतो या पद्धतीने अजून कोणी सांगितलेलं नाही, आणि कदाचित मी जर राजकारणात असतो तर मी सांगितलं नसतं, मी कोणाचं तरी एकाचं नाव घेतलं असतं आणि म्हणलं असतं चलो आगे वळो आणि या माझ्या मागे. तसं करून मला चालणार नाही. हे जे काही आहे महाराष्ट्राचं सगळं, मग अध्यात्म अध्यात्म असेल, राजकारण असेल, समाजकारण असेल, सांगणं हे मी माझं काम मानतो आणि त्यासाठी सुदैवाने मला आधार मिळतात. तोफखान्यांचं ते जे आर्टिकल आहे ते अत्यंत महत्त्वाचं आहे. जयसिंगराव पवारांच्या तो जो ग्रंथ आहे शाहू महाराजांचा गौरव ग्रंथ, त्याच्यामध्ये हे छापलं गेलेलं आहे, तुम्ही जरूर वाचा, म्हणजे हे कळेल तुम्हाला आणि त्याच्यामुळे त्यांचं अंतर्द्वंद्व तुमच्या लक्षात येईल. आणि आता तिथे मुद्दा येतो ना, म्हणजे माणसाचं जीवन एवढं कॉम्प्लिकेटेड आहे ना की कधी कधी तुम्हाला सामाजिक आणि राजकीय यांच्यामध्ये कॉन्फ्लिक्ट होऊ शकतो. मग तुम्हाला ठरवावं लागतं की कशाला प्राधान्य द्यायचं. लोकमान्य टिळकांनी स्वच्छपणे सांगितलं की मला राजकारणाचं प्राधान्य आहे, स्वराज्यासाठी मी मी लढणार, झगडणार, आणि त्यामुळे त्यांच्यासाठी समाज सुधारणांचा मुद्दा चुकीचा आहे वगैरे असं नाही आहे, तो मी बाजूला ठेवलेला आहे, तो दुय्यम आहे. तर shahumaharaj डायरेक्टली स्वराज्याच्या लढाईत भाग घेऊ शकत नव्हते, कारण ते संस्थानिक होते, राजा होते, त्यांचे हितसंबंध गुंतलेले होते त्याच्यामध्ये, त्यांनी त्यांच्याकडे प्रजेची जबाबदारी होती विशेष म्हणजे, त्यामुळं ते राजकारणात स्वच्छपणे भाग घेऊ शकत नव्हते या प्रकारे. मग त्यांनी समाजकारणाला प्राधान्य दिलं, तीच त्यांची आध्यात्मिक साधना ठरली. हा मुद्दा मला आपल्या पुढे सांगायचा आहे. मी लोकमान्यांची राजकीय कृती ज्याला म्हणतो आपण राजकारण, हे जसं त्यांच्या अध्यात्माचा भाग होता तसं शाहू महाराजांचं समाजकारण हा त्यांच्या अध्यात्माचा भाग होता.
तर महापुरुषांना समजावून घेणं एवढं सोपं नाही. आपण काय करतो, महापुरुषांना समजावून घेण्याच्या ऐवजी त्यांना कुठल्या तरी एका ह्याच्यात बांधतो आणि मग त्यांच्या त्यांच्या उपरण्याला धरून आपले हितसंबंध साधण्याचा प्रयत्न करतो. हे धंदा सोडून दिलं पाहिजे आपण, असं या निमित्ताने मला वाटतं. धन्यवाद.